पाडायचे की उभे करायचे हे ठरवण्यासाठी अंतरवाली सराटीला या, मनोज जरांगे यांचे कराड येथील मराठी बांधवांना आवाहन. कराड येथील वारुंजी फाटा येथे महिलांनी रांगोळी काढत व जेसीबीने फुलं टाकत मनोज जरांगे यांचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. कोल्हापूरहून सातारा येथे शांतता रॅलीत जात असताना कराडजवळ वारुंजी फाटा परिसरात मराठा समाज बांधवांनी मराठा आंदोलकांचे नेते मनोज जरांगे पाटील यांचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. यावेळी मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव उपस्थित होता. यावेळी उपस्थित मराठा बांधवांशी संवाद साधताना जरांगे म्हणाले की राज्य शासन मराठा समाजाची दिशाभूल करत आहे. विरोधक सुद्धा मराठा आरक्षणावर ठोस भूमिका घेत नाहीत. पक्ष नेता सोडा, जात आरक्षणाच्या मागे राहा, असे मनोज जरांगे यांनी यावेळी म्हटले आहे. त्यामुळे 29 ऑगस्टला सर्वांनी अंतरवाली सराटीला यावे. आता मराठ्यांची ताकद दाखवण्याची वेळ आली आहे. यांना पाडायचे की उभे करायचे सर्वांनी ठरवायचे आहे, अशा शब्दात त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. Santosh Kadam, SK crime news, Karad.
आमच्या लागणार त्याला हिशोब जाग्यावर भेटणार. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय.
आपल्या समाजाला विनाकारण गोरगरीब समाज एकत्र आला नाव ठेवलं जात आहे. काही कारणास निमित्त एखाद्या वेळेस एखाद्याला एकत्र नाही येत आहेत, परंतु संधी सापडली की समाज अडचणीत आणायचं हे काम सुरू झालं. आपल्या समाजाला कसं हिनवायचं हे एक काम सुरू केलंय. माझा तुम्हाला शब्द आहे, कुणी कितीही हिनवलं तरी मरेपर्यंत हा मनोज जरांगे समाजाच्या पाठीशी उभा राहणार. आणि तुम्हालाही माझी विनंती, आपल्या लेकराला आरक्षण मिळेपर्यंत तुम्ही सुद्धा पक्ष सोडून एकजुटीने उभा राहा. पक्षाला आणि नेत्याला बाप नका मानू, आपल्या जातीला बाप माना. लोक आपण काही निमित्ताने एकत्र नाही आलो की ती संधी साधिते. तुम्हाला समाजासाठी माझे हात जोडून विनंती आहे, सगळे सातारकडे चला, मागं थांबू नका. एक दिवस काम सोडल्याने काय होणार नाही, पण लोकाला बोलायला जागा ठेवू नका की मराठी एक येत नाहीत हे बोलायला जागा ठेवू नका. कारण मी आपल्या समाजाने आपल्या समाजाचे लेकरं मोठं करण्यासाठी झुंजतोय आणि झुंज वायाला जाऊ द्यायचे नाही, लढून जिंकायचं आहे आपल्याला. सगळे कामं सोडत चलत जा, एकमेकाने एकमेकाच्या पाहुण्यांना फोन करा, मित्राला फोन करा, पण मराठ्यांची एकजूट नाही हा संदेश जाऊ देऊ नका. माझी एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आणि
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
अरे बाबा, तुम्ही साथ येत म्हणून तर मी लढतो ना मग. तुम्ही त्याची काळजी करू नका. मला 10 लोक असले आणि 10 लाख बी असले, कारण मी काय श्रीमंत घराण्यातला सोन्याचा काय म्हणते त्याला चमचा घेऊन मी जन्माला नाही आलेलो. हा, मी बांधावर भाकर खाणारा मराठा आहे. मी किती लोक असले का नसले का, मला लोक बघायची सवय नाही. मला त्यांच्यातली निष्ठा बघायची सवय आहे आणि त्यांच्यातला आक्रोश आणि त्यांच्यावर होणारा अन्याय बघण्याची सवय आणि तेव्हा अन्याय बंद करायचा. माझे हात जोडून विनंती आहे तुम्हाला की एकजूट दाखवत चला. आणि 29 तारखेला सगळ्यांनी 29 तारखेला अंतरवालेले होऊन जाऊ द्या एकदा. आता पाडायचे का उभा करायचे, हो द्या पाडा पाडी. यांना मराठ्यांची ताकदच दाखवायची आता. यांना आता मराठ्यांची ताकद दाखवायची म्हणजे दाखवायची. आपलं बी काय रक्त आहे ना छत्रपतींच्या विचाराचं, एकदा यांची जिरवायची, बघूच यांच्यात किती दम आहे. मराठ्यात दम आहे का यांच्यात दम आहे, एकदा दाखवायचा. चला धन्यवाद. सगळे सातारकडे चला. जय शिवराय. आता जायला पुढं जायला उशीर लागला. पुढचा कार्यक्रम हा 12 वाजता.
2 मिनिटामध्ये जरांगे पाटील या ठिकाणी उपस्थित राहत आहेत.
हे तुमच्यासाठी आणि आपल्यासाठी महत्वाचं आहे. लोक.
कृपया बाजूला सरायचं सगळ्यांनी. या ठिकाणी स्टेजवर दादा जागा द्यायची आहे.
कृपया बाजूला सरायला सगळ्यांनी. या ठिकाणी स्टेजवर जागा द्यायची आहे.
आता जायला पुढं जायला बसणार. पुढचा कार्यक्रम.